अनिल चौधरी यांनी आपल्याला वाटतं आरोप केले परंतु त्यांचं जे वक्तव्य आहे ते मी आरोप मानत नाही कारण त्यांनी माझ्यावर आरोप किंवा काही बोलायच्या आधी त्यांनी या गोष्टीचं भुसावळकरांना उत्तर द्यावं की भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार दिग्गज उमेदवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट तुतारीच्या चिन्हावर एबी फॉर्म लावलेला असताना त्यांनी त्या दोघांना बिनविरोध काढण्यासाठी त्यांची तिथल्या उमेदवारांची माघारी का घेतली याच्या मागचं अर्थकारण काय आहे दुसऱ्यांना बॅनर पैसे अमुक डमूक जे बोलता आपण म्हणजे स्वतःची करणी ती दुसऱ्यावर लादायची अशातला हा प्रकार आहे त्यांनी उगाच नुसते वल्गणा करू नका लोकांची दिशावल करू नका जनता सुज्ञ आहे आपण माझ्यावर जे बोलता आहात त्याच्या आधी भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार आपण बिनविरोध कसे काढले याचं उत्तर द्या धन्यवाद